सचिन काळे जळगाव, प्रदीप कुमार यादव अमरावती. बॅरिकेडच्या आत यायचं. मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्तीनंतर जी कुस्ती होणार आहे त्या पैलवानांनी बॅरिकेडच्या आत यायचं.
यानंतर आहे संकेत पाटील कोल्हापूर रेड, दशरथ खराडे सोलापूर ब्ल्यू.
समीर शहा धुळे रेड, ओंकार शिंदे धाराशिव ब्ल्यू. ए बाळा, कोच कोच मोबाईल तुम्ही नसतोय. मॅट क्रमांक एक वरती संपलेल्या कुस्तीमध्ये भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा विजयी.